हॅलो, आज आपण बोलूया उद्या जी दुसरी ODI match होणार आहे इंडिया साऊथ आफ्रिकेची, त्याबद्दल बोलूया. सोशल मीडियावरती एकच वातावरण चालू आहे सध्या, यंग टॅलेंटसोबत खेळलं पाहिजे अशा काही कोचची अपेक्षा आहे. बट मला असं वाटत नाही. मला वाटतं इंडियन टीम ही एक्सपिरियन्स प्लस फ्रेशर किंवा एक्सपिरियन्स प्लस यंग टॅलेंट किंवा न्यू कमर्स यांच्यासोबत खेळलं पाहिजे. उद्याच्या मॅचवर येण्या अगोदर काही स्टॅट्स, काही गोष्टी क्लिअर केल्या पाहिजे. यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, वॉशिंग्टन सुंदर हे तीन बॅट्समन प्लस ArshdeepSingh, प्रसिद्ध कृष्ण आणि हर्षित राणा. वन डे इंटरनॅशनल फॉर्मॅटमध्ये हे जे सहा प्लेअर आहेत यांच्या 30पेक्षा कमी मॅचेस आहेत. तर आपण यांना कन्सिडर करू शकतो की हे न्यू कमर्स आहे as a ODI player. In ODI format हे सहा प्लेअर जे आहेत ते न्यू कमर्स आहेत, कारण यांच्या 30पेक्षा सुद्धा कमी मॅचेस आहेत. जर यांना विराट कोहली, RohitSharma यांचं गायडन्स भेटलं बॅटिंगमध्ये, रवींद्र जडेजा यांचं गायडन्स भेटलं बॉलिंगमध्ये, तर हे बट ऑबियस आहे पुढे जातीलच. तर मला तरी वाटतं की हा जो एक नॅरेटिव्ह चालू आहे, हा जो धुमाकूळ चालू आहे सोशल मीडियावरती की यंग टॅलेंट पाहिजे, ज्यांचं वय झालं त्यांनी आता सोडून दिलं पाहिजे, तर हा विषय थोडासा बाजूला ठेवून आपण सोबत यंग आणि एक्सपिरियन्स यांचा कॉम्बिनेशनने आपण जसं पहिली मॅच जिंकलो तशीच ही सिरीज जिंकू शकतो. कारण ही सिरीज जर उद्याच जिंकून गेलो आपण तर मला आणि भरपूर CricketFans यांना चांगलं वाटेल. एक गोष्ट जो ऑब्झर्व केली असेल फर्स्ट ODIमध्ये प्रत्येक फोरला किंवा प्रत्येक विकेट गेल्यावरती साऊथ आफ्रिकाचा जो कोच आहे त्याच्यावरती कॅमेरा जात होता. क्वचित प्रसंगी टेम्बा बवुमा याच्यावरती सुद्धा पण जात होता. थोडा अवघड आहे तुम्हाला माहिती आहे, लॉर्ड टेम्बा म्हणतात त्याला, त्याच्यावरती सुद्धा कॅमेरा जात होता. त्याच्या मागचं कारण आहे की जे प्रेस कॉन्फरन्समध्ये साऊथ आफ्रिकेचा जो कोच होता त्यांनी जे कमेंट्स केली होती ती कोणाला नाही पटली, कोणालाच नाही पटली. बट तेव्हा असं होतं की आम्ही टेस्ट हरलो होतो, काही बोलता येत नव्हतं. उद्या जर दुसरी मॅच आपण जिंकलो आणि सिरीज तिथंच आपण जिंकून गेलो तर मला वाटतं की परत कॅमेरा साऊथ आफ्रिकेच्या कोचवर जाईल, गेलाच पाहिजे. कारण जे शब्द किंवा जे वाक्य त्यांनी बोलली होती ते पटले नव्हते. Let's see, पुढे बोलूयात. उद्या सेकंड ODI आहे. परत जसं मी सांगितलं की यशस्वी जयस्वाल यंग टॅलेंट आहे, मला वाटतं 2 का 3च वन डे खेळलेला आहे, त्याला उद्या अपॉर्च्युनिटी भेटेल. मी आधी पण म्हणलो होतो शुभमन गिल नाही आहे तोपर्यंत यशस्वी जयस्वालला भरपूर स्कोप आहे आपला परफॉर्मन्स दाखवण्याचा. अजून एक गोष्ट अशी की यशस्वी जयस्वालसुद्धा ओपनर आहे आणि ऋतुराज गायकवाडसुद्धा ओपनर आहे. मला माहीत नाही गौतम गंभीर कसा यूज करेल, बट माझी इच्छा आहे की यशस्वी जयस्वाल आणि ऋतुराज गायकवाड या दोघांनीसुद्धा उद्याच्या मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स केलं पाहिजे आणि आपला जो एक छाप आहे ती छाप या सगळ्यांवरती सोडली पाहिजे. कारण बघितलं IPLमध्ये हे दोघंही प्लेयर जे आहेत ते खूप टॅलेंटेड आणि चांगलं परफॉर्म कंटिन्युअसली करत आले. त्याचंच रिवॉर्ड आहे की त्यांना ODI फॉर्मॅटमध्ये सिलेक्शन झालं आहे. त्याच्यानंतर आहे वॉशिंग्टन सुंदर. मला माहीत नाही वॉशिंग्टन सुंदर कोणत्या नंबरवर खेळेल आणि परत ते कॉम्बिनेशन जे आहे ऑलराऊंडर, स्पेशलिस्ट बॅट्समन, याचा सांगड गौतम गंभीर कसं घालतो मला माहीत नाही. KL राहुलने चांगली कॅप्टन्सी केली होती, पण मला असं वाटतं KL Rahul कुठेतरी अडकला होता फर्स्ट ODIमध्ये. मी जसं म्हटलं होतं रिव्ह्यूमध्ये सुद्धा की 25 ते 30 रन शॉर्ट होतो आणि ते दिसलं पण. फर्स्ट ODI ही ऑलमोस्ट लास्ट ओव्हरपर्यंत गेली होती. कॉर्बिन बॉशची विकेट घेतली आणि आपण जल्लोष साजरा केला. पण तशी परिस्थिती सेकंड ODIमध्ये होऊ नये याची काळजी मला वाटतं कोच गौतम गंभीर, कॅप्टन KL Rahul यांनी घेतली पाहिजे. त्यासोबत सिनियर प्लेअर, एक सोशल मीडियावरती चालू आहे की काही सिनियर प्लेअर कोचसोबत बोलत नाही आहे, कोणी भेटत नाही आहे, काही असे वेगवेगळे तरातराच्या गोष्टी चालू आहेत. मला माहीत नाही, कारण जोपर्यंत एक ऑफिशियल व्यक्ती येऊन काही बोलत नाही, म्हणजे कोणताही सिनियर प्लेअर किंवा कोच येऊन बोलत नाही, तोपर्यंत त्याच्याबद्दल भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. आतल्या गोष्टी आहेत त्या मला वाटतं पवेलियन किंवा ड्रेसिंग रूमच्या गोष्टी तिथंच राहिल्या पाहिजे. बाहेर त्याचा एक इम्पॅक्ट जो तो चुकीचा पडतो. असं वाटतं की नाही आपल्या टीममध्ये काहीतरी ठीक नाही आहे, सगळं योग्य नाही आहे, ऑल वेल नाही आहे सगळं, कोणाचे मन दुखावले गेले आहेत, कोणाचे फिलिंग्स दुखावले गेले आहेत ते माहीत नाही. बट मला वाटतं त्या गोष्टी पवेलियन किंवा ड्रेसिंग रूमच्या बाहेर येता कामा नये, आतमध्येच राहायला पाहिजे, आतमध्येच त्या इश्यू ज्या ते रिझॉल्व्ह झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर बॉलिंगवरती किंवा बॅटिंगमध्ये तर मी म्हटलंच RohitSharma, viratkohli अगेन या दोघांपैकी कोणाची तरी एक बिग इनिंग एक्सपेक्टेड आहे ती आली पाहिजे. त्यासोबत यशस्वी किंवा ऋतुराज गायकवाड या दोघांची सुद्धा एक बिग इनिंग, एक चांगली मोठी इनिंग आली पाहिजे. कारण 3 मॅचची सिरीज याच्यात जास्त अपॉर्च्युनिटीज भेटत नाही, कारण रिषभ पंत बाहेर बसलेला आहे, तिलक वर्मा बाहेर बसलेला आहे. मला वाटतं सेकंड मॅचमध्ये जास्त एक्सपेरिमेंट करणार नाही as far as batting concern. बॉलिंगमध्ये पण मला वाटतं प्रसिद्ध कृष्णाने थोडेसे रन लीक केलं, बट मला वाटतं आता सध्या नवीनच आहे, अजून त्याला अपॉर्च्युनिटी भेटतील. बट येस, ती गोष्ट पण आहे की उद्याच मॅच आणि सिरीज जर आपण जिंकून घेतलो तर सगळ्यांना आनंद वाटेल. बॉलिंगमध्ये मला वाटतं की तेच कॉम्बिनेशन असलं पाहिजे, 4 स्पेशलिस्ट बॉलर जे आपण खेळत होते तेच असले पाहिजे आणि 6 बॅट्समन आणि एक विकेट किपर, असं 11 जणांचं कॉम्बिनेशन मला वाटतं बेस्ट राहील. त्यासोबतच बेंचवर जो आहे रिषभ पंत, तिलक वर्मा यांना जर काही अपॉर्च्युनिटी भेटत असेल तर ते पण बेस्ट आहे, कारण रिषभ पंत पण मला वाटतं ODI फॉर्मॅटपासून दूर आहे खूप दिवसांपासून, आणि त्याला पण तसं स्कोप भेटला नाही किंवा त्याची अपॉर्च्युनिटी भेटली नाही. मध्ये श्रेयस अय्यर होता, KLRahul होता, सूर्यकुमार यादव होता, हार्दिक पांड्या होता, त्याच्यामुळे त्यांना अपॉर्च्युनिटी भेटली नाही.
Let's see उद्या गौतम गंभीर काय डिसिजन घेतो. पण माझी इच्छा आहे, ज्या व्यक्तीला चान्स भेटेल त्यांनी आपलं बेस्ट द्यावं आणि उद्याची सिरीज जिंकवायचा प्रयत्न करावा. मला नाही वाटत की आपण तिसऱ्या मॅचच्या पर्यंत गेलं पाहिजे आणि तिथं परत 1-1 आणि यार हा अटीतटीचा सामना आहे असं व्हायला नको. मला वाटतं उद्या सिरीज जिंकूयात, मॅच जिंकूयात आणि एक young talent, newcomers plus experience player यांचे कॉम्बिनेशन घेऊन भारताला मॅच जिंकून देऊयात, असंच पुढं जाऊयात. देख चालू आहे 2027चं ODI world cup. मला असं वाटतं त्याच्या आधी 2026चं T20 world cup आहे, त्याचासुद्धा विचार केला पाहिजे. कारण कोच मला वाटतं गौतम गंभीर हा 2026च्या T20 world कपपर्यंत तरी राहीलच. बघूयात पुढे काय होतं. आशा तर आहे की सगळं काही ठीक होऊन जाईल आणि उद्या आपण मॅच जिंकूयात. भेटू उद्या मॅच संपल्यावर. तो पण काळजी घ्या, पाहत राहा.